छत्रपती शिवाजी महाराजांना तुम्ही दैवत का मानू नका, तुम्ही दैवताप्रमाणे त्यांची पूजा करा, त्यांना देवाऱ्यात ठेवा. पण एक गोष्ट लक्षात घ्या की छत्रपती shivaji maharaj तुमच्या आमच्यासारखा एक हाडा माणसाचा मनुष्य होता. उदाहरण मी तुम्हाला देतो. समजा तुम्ही परीक्षेमध्ये प्रचंड अभ्यास केला, रात्रंदिवस तुम्ही अभ्यास केला, नोट्स रेफर केले आणि तुमचा पहिला नंबर आला आणि एक दुसरा विद्यार्थी की तो नापास झाला किंवा ऍव्हरेज आला. आणि ज्यावेळेस तुमच्या विद्यार्थ्यांचं आकलन, अवलोकन तुमचे शिक्षक करायला बसले आणि म्हटले की नाही नाही, जो एक नंबर आला ना त्याच्यामध्ये दैवी शक्ती आहे, त्याच्यामुळे तो एक नंबर आला. म्हणजे ऍव्हरेज स्टुडंट होते ज्यांचा एक नंबर आला नाही, त्यांना काय वाटेल की नाही नाही आपण काय एक नंबर येऊ शकत नाही, कारण एक नंबर येण्यासाठी दैवी शक्ती पाहिजे. ते एक नंबर आलेल्या मुलामध्ये दैवी शक्ती होती. अनाहूतपणे अज्ञानाने तुमच्याकडनं एक गोष्ट घडली जाती, एक महाभयंकर पाप घडलं जातं. ते पाप असं की ज्या पोराने रात्रंदिवस अभ्यास केला, त्या पोराने अनेक नोट्स रेफर केल्या, त्या पोराने कितीतरी सणांवरती सण सोडून दिले, कितीतरी कौटुंबिक कार्यक्रम सोडले का आता अभ्यासासाठी, त्याच्या बलिदानाचं, त्याच्या योगदानाला तुम्ही शून्य करून टाकता. तसंच छत्रपती शिवाजी महाराजांचे, ज्यावेळेस तुम्ही म्हणता की छत्रपती shivaji maharaj देव होते, त्यांच्यामध्ये दैवी शक्ती होती, मग बॉस त्यांनी केलेलं काम, त्यांनी त्यांच्या मनगटाच्या जोरावरती, त्यांच्या कृत्यांच्या जोरावरती, त्यांच्या द्रष्टेपणाच्या जोरावरती बारा पगड जाती आणि अठरा अठरा पगड जाती बारा बलुतेदारांच्या जोरावरती जे स्वराज्य उभारलं त्याला तुम्ही शून्य करून टाकता. त्यांच्या संघटन शक्तीला तुम्ही शून्य करता, त्यांच्या मनगटाला तुम्ही शून्य करून टाकता. त्यामुळे एक गोष्ट निश्चित ठेवा, लोकांच्या भावना जोडलेल्या महाराजांबद्दलचा, त्याच्यामुळे हा विषय प्रचंड मी पण हिंमत करतोय की ही गोष्ट सांगण्याची, माझं मला तुम्ही समजून घ्याल, मला मांडायचं काय हे तुम्ही व्यवस्थित समजून घ्याल अशी मी अपेक्षा करतो की छत्रपती shivaji maharaj निश्चित आम्हाला दैवतासारखे आहेच, याच्यात तसूच बरीही शंका नाही. परंतु परंतु छत्रपती shivaji maharaj हे तुमच्या आमच्यासारखे हाडामासाचे एक मनुष्य होते आणि त्या एका मनुष्याने असामान्य कर्तृत्व आपल्या मनगटाच्या जोरावर, आपल्या डोक्याच्या जोरावरती गाजवले. त्यामुळे त्या व्यक्तीचं महानपण, व्यक्तित्व आपल्याला अबाधित ठेवायचं, त्याला दैवत देवाचा अंश करून त्याच्या कर्तृत्वाला शून्य नाही करायचं.